नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण बाळाला उचकी का लागते, उचकी लागण्याची काय कारणे आहेत, उचकी थांबण्यासाठी आपण काय काळजी घेणं गरजेचं आहे, बाळाला उचकी येत असताना काय काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी टाळाव्या, कोणत्या गोष्टी कराव्या याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यासोबतच आपण उचकीबद्दल ऐकलेल्या काय गोष्टी खऱ्या आहेत आणि काय त्यातील अफवा आहेत याबद्दलही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच बाळाला उचकी येणं हे सामान्य आहे की असामान्य, डॉक्टरांना भेटणं कधी गरजेचं आहे याबद्दलही आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. आपल्या पोटातील अवयव आणि छातीतील अवयव वेगळे करण्यासाठी मांसपेशीचा एक पातळ थर असतो, याला डायफ्राम म्हटलं जातं. उचकी लागणं हे डायफ्रामशी संबंधित होणारा त्रास आहे. अगदी लहान बाळापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा डायफ्रामचा त्रास होतो. या इमेजमध्ये पाहत असल्याप्रमाणे या पोट आणि छातीच्या मध्ये पातळ पडदा असतो, त्याला डायफ्राम म्हटलं. गर्भातील बाळाला साधारण बाराव्या आठवड्यात डायफ्राम तयार होतो, त्यामुळे गर्भात असतानाही बाळाला उचकी येते. नवजात बाळ ते सहा महिने पूर्ण होईपर्यंतच्या बाळाला उचकी लागण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. लहान बाळाचे अवयव पूर्ण विकसित नसतात, त्यामुळे अवयवांवरती ताण येऊन हा त्रास होतो. उचकी असताना बाळाला शांत झोप येत नाही, व्यवस्थित स्तनपान घेता येत नाही, डिस्कम्फर्ट वाटतो. उचकी बराच वेळ लागली तर त्यामुळे पोटदुखी, डोकेदुखी, अस्वस्थता असे त्रासही बाळाला जाणवतात. परंतु बऱ्याचदा उचकी जशी येते तशी नैसर्गिकरित्या जातेही, त्यामुळे त्यावरती विशेष उपाययोजना करण्याची आवश्यकता पडत नाही. परंतु बाळाला उचकी लागू नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला उचकी लागण्याची कारणे. बाळ जर आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क जास्त प्रमाणात पित असेल तर त्यामुळे पोट फुगतं. पोटाच्या वरती आणि छातीच्या मध्ये असणाऱ्या डायफ्रामवरती याचा ताण येतो आणि बऱ्याचदा बाळाला जास्त भूक लागली तर बाळ खूप पटापट दूध ओढतं आणि जास्त प्रमाणात दूध घेतलं जातं, त्यामुळे डायफ्रामवरती ताण येऊन उचकी लागते. बाळ दूध पिताना जास्तीची हवा पोटामध्ये जात असेल तर पोट लवकर फुगते आणि डायफ्रामवरती ताण येतो आणि डायफ्राम प्रसरण पावतो, उचकी लागते आणि त्यामुळे उचकी लागते. जी लहान बाळं बाटलीने दूध पितात त्या बाळामध्ये उचकी लागण्याचं प्रमाण थोडं जास्त दिसून येतं. बाटलीने दूध पिताना जास्त हवा पोटामध्ये जाते आणि डायफ्रामवरती ताण येऊन तो प्रसरण पावतो आणि त्यामुळे उचकी लागते. बाळाला बाटलीने दूध येत देत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. लहान बाळ हसताना किंवा मस्ती करताना अचानक तोंडातून जास्त प्रमाणात हवा बाळाच्या श्वासनलिकेतून स्वरनलिकेत जाते, त्यामुळे देखील उचकी लागण्याचं प्रमाण दिसून येतं. अशा वेळी बाळाला व्यवस्थित पाठीला आधार देऊन खांद्यावरती घेऊन शांत करणं गरजेचं असतं.
बाळाला आहार चालू केल्यानंतर जास्त प्रमाणात भूक नसताना आणि सतत खाऊ घालत असाल तर त्यामुळेही बाळाचं पोट फुगतं, सतत पोट भरलेलं राहतं आणि त्यामुळे डायफ्रामवरती ताण येतो आणि अशा वेळीही उचकी लागण्याचं प्रमाण दिसून येतं. आहार किंवा स्तनपान बाळाच्या भुकेनुसार आणि बाळाच्या आवश्यकतेनुसारच देणं गरजेचं आहे. ज्यावेळी वातावरणामध्ये खूप थंडी असते किंवा हवेचे प्रदूषण जास्त असते त्यावेळी देखील लहान मुलांना उचकी लागण्याचं प्रमाण दिसून येतं. थंडी, जंतुसंसर्ग यामुळे खोकला आला तर डायफ्रामवर ताण येऊन उचकी येते. लहान बाळाला जर सर्दी, खोकला, कफ सतत होत असेल तर त्यावेळी देखील लहान मुलांच्या श्वसनावरती ताण येतो, फुफ्फुसांवरती सूज येते आणि डायफ्रामवरती ताण असल्यास बाळाला उचकी लागते. ज्या लहान मुलांना बालदमा म्हणजे अस्थमाचा त्रास आहे त्या मुलांच्या फुफ्फुसावरती सूज असते. त्या सूजमुळे डायफ्राम प्रसरण पावतं व सतत उचकी लागणं दिसून येतं. अन्ननलिकेवर सूज असेल त्यावेळी देखील डायफ्रामवरती ताण येऊन उचकी लागते. ज्या लहान बाळाला सतत गॅस होतो, पोट फुगतं, त्या बाळाला उचकी लागण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. काही ॲलर्जीजमुळे देखील उचकी लागण्याची शक्यता असू शकते. बाळ जर खूप वेळ रडत असेल, खूप मोठ्याने हसत आणि मस्ती करत असेल तर जास्त हवा बाळाच्या तोंडावाटे श्वासनलिकेत जाते आणि त्यामुळेही उचकी येते. उचकीमुळे बाळाच्या आरोग्यावरती कोणताही वाईट परिणाम होत नाही. हे जरी खरं असेल तरीही त्यावरती उपाय करणं गरजेचं आहे. बाळाला उचकी लागू नये म्हणून आपण काही गोष्टींची काळजी घेतली तर बाळाला सतत उचकी येत नाही. त्यामुळे बाळाची झोप शांत होते, दूध व्यवस्थित पिता येतं आणि बाळाला कुठलाही डिस्कम्फर्टही होत नाही. त्यामुळे बाळाला उचकी लागू नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी हे आता आपण पाहूया. बहुतेक वेळा काही मिनिटांसाठी उचकी येते आणि तशीच ती बंदही होते. त्यासाठी वेगळा काही उपाय करण्याची गरज नाही आणि त्यामध्ये काळजीचंही कोणतंही कारण नाही. बाळाला प्रत्येक दोन ते तीन तासाने म्हणजेच कडकडून भूक लागण्यापूर्वीच दूध पाजणं आवश्यक आहे. बाळाला जेव्हा पोटामध्ये खूप जास्त भूक नसते त्यावेळी बाळ शांत व आवश्यक तेवढंच दूध पितो. त्यामुळे पोट अतिरिक्त फुगणं, पोटामध्ये जास्तीची हवा जाणं या गोष्टीमुळे डायफ्रामवरती ताण येत नाही आणि उचकी लागण्याचं प्रमाणही कमी होतं. बाळाने दूध मागून त्यानंतर बाळ रडेल त्यावेळी दूध देण्यापेक्षा ठराविक दोन ते तीन तासाच्या अंतराने बाळाला जेव्हा भूक लागेल असा अंदाज येईल त्यावेळी लगेच स्तनपान द्या, म्हणजे बाळ दूध शांत, व्यवस्थित आणि आवश्यक तेवढंच पिईल. प्रत्येक वेळी बाळाला स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढा, जेणेकरून पोटातील जास्त हवा बाहेर पडेल आणि दूध व्यवस्थित पोटात जाऊन पोट फुगणार नाही. त्यासोबतच बाळाला गॅस होणार नाहीत. या सगळ्या गोष्टींमुळे बाळाच्या डायफ्रामवर ताण येत नाही आणि उचकी लागण्याचं प्रमाणही खूप कमी दिसून येतं. लहान बाळाला गॅसेस होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी, नियमितपणे बाळाच्या पोटातील गॅसेस कमी होण्यासाठी कोणते व्यायाम करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीचा मसाज करणं गरजेचं आहे याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये याची लिंक दिलेली आहे.
बाळ खूप जास्त हसताना, मस्ती करताना किंवा जास्त रडताना जास्त हवा त्याच्या पोटामध्ये जाते, त्यामुळे बाळाला रडताना किंवा हसताना त्याचा अतिरेक होणार नाही. बाळ सतत झोपून रडणं किंवा हसणं होणार नाही याची काळजी घ्या. बाळ जेव्हा खूप जास्त हसत किंवा रडत असेल त्यावेळी बाळाला उचलून खांद्यावर घेऊन शांत करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बाळाला उचकी येण्याचं प्रमाण खूप कमी होईल. बाळ जेवढा आवश्यक आहे त्याच्या भुकेपुरतं स्तनपान किंवा आहार द्या आणि त्यानंतर ढेकर काढायला विसरू नका. खांद्यावरती आपल्या पूर्ण हाताचा आधार घेऊन बाळाच्या पाठीवर हळूवार थोपटा किंवा चोळा, त्यामुळे ढेकर सहज येते. ढेकर आल्यामुळे आहार किंवा दूध पोटामध्ये व्यवस्थित जातं आणि हवा बाहेर पडून पोट अतिरिक्त फुगत नाही, त्यामुळे उचकी कमी प्रमाणात येते. बाळाला स्तनपान देत असताना बाळाचं डोकं त्याच्या शरीरापेक्षा थोडंसं वरती राहील अशा पद्धतीने त्याला पकडा, जेणेकरून घेतलेलं दूध व्यवस्थित पोटात जाईल आणि बाळाला पोट व्यवस्थित भरल्याचा अंदाजही येईल. त्याच पद्धतीने बाळाला आहार व्यवस्थित बसून जेवू घालण्याची सवय लावा, त्यामुळेही पोटामध्ये अन्न व्यवस्थित जाते, जास्तीची हवा पोटात जात नाही आणि ढेकरही व्यवस्थित येते. बाळाचे जेवण किंवा स्तनपान झाल्यानंतर बाळाला थोडा वेळ शांत ठेवा, जेणेकरून घेतलेलं दूध किंवा आहार व्यवस्थित पोटामध्ये जाऊन डायफ्रामवरती ताण येणार नाही आणि बाळाला उचकीही लागणार नाही. नियमितपणे बाळाला ढेकर काढण्यासोबतच टमी टाईम देणंही गरजेचं असतं, जेणेकरून पोटातील अतिरिक्त हवा बाहेर पडून पचन व्यवस्थित होईल आणि बाळाला उचकी लागणार नाही. बाळाला ढेकर कशा पद्धतीने काढावा, बाळाला टमी टाईम कशा पद्धतीने द्यावा, बाळाला स्तनपान करताना त्याला कसं पकडावं, कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी, त्यासोबतच बाळाला भूक कधी लागते, पोट कधी भरतं, बाळाला उलटी का होते याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. दिवसातून एक किंवा दोन वेळा पाच ते दहा मिनिटांसाठी उचकी येणं स्वाभाविक आहे, त्यामध्ये काळजीचं कारण नाही. बाळ मोठा होईल तसं उचकीचं प्रमाणही कमी होतं, परंतु उचकी जर दिवसातून खूप जास्त वेळा किंवा जास्त वेळ राहत असेल तर डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस स्तनपानानंतर ढेकर काढली किंवा बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तरीही बाळाला उचकी येत असेल तर आणि ते जास्त वेळ राहत असेल तर अशा वेळी डॉक्टरांना भेटून तपासणी करून घ्या. बाळ सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर बाळाला उचकी आहे म्हणून पाणी देणं किंवा इतर पदार्थ तोंडामध्ये घालणं असे प्रकार करू नका, त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. सहा महिन्यानंतरच्या बाळाला आहार चालू केल्यानंतर थोडासा गूळ आणि पाणी पिण्यासाठी देऊ शकता, त्यामुळे थोडासा आराम वाटतो. बाळाला उचकी येत असताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला त्रास होणार नाही. बाळाला उचकी येत असताना स्तनपान, आहार, पाणी किंवा औषध देऊ नका. बाळाला उचकी येत असताना बाळाच्या तोंडामध्ये काही घातलं तर त्यामुळे ठसका प-, येऊन पदार्थ, दूध, पाणी, औषध श्वासनलिकेत जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे बाळाला खूप त्रास होऊ शकतो.
बाळाला उचकी येत असताना झोपी घालण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यामुळे डिस्कम्फर्ट होतो आणि बाळाला शांत झोपही येत नाही. नवजात बाळाला उचकी थांबवण्यासाठी पाणी, गूळ, साखर असे कोणतेही पदार्थ देऊ नका. जर आवश्यकता असेल तर थोडंसं स्तनपान देऊन ढेकर काढण्याने उचकी कमी होण्यासाठी आणि बाळाला आराम मिळण्यासाठी मदत होते. बाळाला उचकी येत आहे मग कमी करण्यासाठी जोरजोरात पाठीवर थोपटणं किंवा बाळाच्या पाठीला, छातीला तेल लावून जोरजोरात चोळणं असे कोणतेही प्रकार करू नका. त्यामुळे उचकी कमी होण्यासाठी कोणतीही मदतही होत नाही. काही ठिकाणी असं समजलं जातं की बाळाच्या कानामध्ये जोराचा आवाज केला तर उचकी कमी होते किंवा नाकात ड्रॉप तेल सोडलं तर बाळा किंवा बाळाला पालथं पकडलं तर उचकी कमी होते, परंतु असे कोणतेही प्रकार कमी करू नका, त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. बाळाला जर सतत आणि खूप जास्त वेळा उचकी येत असेल आणि त्यामुळे बाळाला आहार व्यवस्थित घेता येत नसेल, स्तनपान घेता येत नसेल, त्याची झोप शांत होत नसेल आणि बाळ खूप चिडचिड रडारड होत असेल तर अशा वेळी मात्र डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. एका वर्षापर्यंतच्या बाळाचे अवयव विकसित नसतात, त्यामुळे दिवसातून एक दोन वेळा पाच ते दहा मिनिटांसाठी उचकी येणं नॉर्मल आहे, परंतु प्रमाण जर जास्त असेल तर डॉक्टरांकडून औषधोपचार घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी स्तनपान केल्यानंतर ढेकर काढणं, नियमितपणे टमी टाईम देणं, बाळाच्या भुकेपूर्वी त्याला पुरेसं दूध किंवा आहार देणं, बाळाला स्तनपान देत असताना बाळाचं डोकं थोडंसं वरती ठेवणं, बाळाला बसून अन्न खाऊ घालणं, या छोट्या छोट्या गोष्टींची आपण जर नियमित काळजी घेतली तर नक्कीच बाळाला उचकी येण्याचं प्रमाण खूप कमी होतं आणि त्याचा त्रासही बाळाला होत नाही. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि आपल्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला यातून मिळाली असतील. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopanवर चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.